नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत दक्षिण मुंबईतल्या मशीद बंदर पश्चिमेला आणि ही मापला मस्जिद आहे. या मापला मस्जिदच्या बाजूला मी तुम्हाला दाखवणार आहे काय अवस्था आहे इथं नागरी सोयीसुविधांची. हा मशीद बंदर पश्चिमेला काझी सय्यद स्ट्रीट मार्गावरती आपण आहोत आणि हा नाला वाहतोय रस्त्यावरून. बघा, ही अशी परिस्थिती आहे. ओल्ड बारदान लेनकडून घरंगळत हा नाला येतोय आणि हा काझी सय्यद स्ट्रीटकडे उजवी डावीकडं मस्त रस्त्यावर पसरला आहे. हा नाल्याचं पाणी तुडवून लोक जात आहेत, येत आहेत पादचारी. आणि काझी सय्यद स्ट्रीटवर असलेलं हे केरळावासियांचं मापला मस्जिद, धार्मिक स्थळ. आणि विशेष म्हणजे हे कुलाबा विधानसभा मतदारसंघात येतं, जो की महाराष्ट्राच्या मुख्य महत्त्वाची जी राजकीय जबाबदारी आहे, म्हणजे 288 आमदारांचे बॉस असलेले राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष, त्यांचा हा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये ही अशी अवस्था आहे. नाला रस्त्यावरून वाहतोय. ओल्ड बारदान लेनकडून येणारा हा नाला आहे. मुळात इथे गटारच गायब आहे. ओल्ड बारदान लेनकडून येणारा हा नाला, वाहत येणारा नाला हा गटारातून येत नाही, वरून रस्त्यावरूनच येतोय. इथे गटारच गायब झालेले आहे. जे पर्जन्य जलवाहिनी रस्त्याच्या दुतर्फा जे गटार असतं ते गटार ह्या ओल्ड बारदान लेनला गायब आहे. तशी अतिक्रमणं आहेत इथं. हे बघा, दक्षिण मुंबईतला सगळ्यात महत्त्वाचा VIP इलाका कुलाबा विधानसभा मतदारसंघ, मशीद बंदर पश्चिम, या ओल्ड बारदान लेनला आपण आहोत. हे असा गलिच्छ परिसर आहे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या B वॉर्डच्या अखत्यारीत हा भाग येतो. ओल्ड बारदान लेन,
पासवर्ड भी उसके नीचे लिखा रहेगा और नंबर के नीचे लिखा रहेगा पासवर्ड भी.
मशीद बंदर पश्चिम. BSTची पेटी बघा, खुल्या अवस्थेत ठेवलेली आहे. कुठलाही अपघात होऊ शकतो. आता हे तुंबलेलं पाणी, इथं मलेरिया आणि डेंग्यूच्या डासांची पैदास का नाही होणार?
खूप पेशंट आहेत मलेरिया डेंग्यूचे. हे बघा, ही अशी गलिच्छ परिस्थिती आहे. स्थानिक BMCच्या B वॉर्डचे वॉर्ड ऑफिसर, संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी आणि स्थानिक राजकीय पुढारी या समस्येकडे लक्ष देतील का, हा खरा प्रश्न आहे. जेणेकरून इथं नाक मुठीत घेऊन चालायला लागतंय, दुर्गंधी पसरलेली आहे आणि या समस्येवरती तोडगा काढतंय का ते बघणं महत्त्वाचं ठरेल.